6 वर्षात फक्त 2 चित्रपट आणि बॉक्स ऑफिसवर तब्बल 1200 कोटींचा पाऊस. ज्या दिग्दर्शकाच्या पटकथा एकेकाळी चोरल्या गेल्या, त्यांनी 20 वर्ष इंडस्ट्रीत संघर्ष केला. त्यांनी आज बॉलिवूडला धुरंधर यश मिळवून दिलंय. ही कहाणी आहे नॅशनल अवॉर्ड विजेते दिग्दर्शक aditya dhar यांची. आज aditya dhar यांचं नाव आदराने घेतलं जात असलं तरी हा प्रवास सोपा नव्हता. 20 वर्षापूर्वी जेव्हा ते इंडस्ट्रीत आले, तेव्हा अनेकदा त्यांच्या कथा पटकथा चोरल्या गेल्या. आदित्य सांगतात की त्यांच्याच स्क्रिप्टवर इतरांनी 100 कोटींचे चित्रपट बनवले, पण त्यांना साध्या क्रेडिटसाठीही संघर्ष करावा लागला. 2013 पासून दिग्दर्शक म्हणून पदार्पणासाठी त्यांनी अनेक दरवाजे ठोठावले, पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. या कठीण काळात दिग्गज लेखक रॉबिन भट आणि दिग्दर्शक प्रियदर्शन यांनी त्यांना प्रोत्साहन दिलं, तर त्यांच्या मोठ्या भावाने सावलीसारखी साथ दिली. 2016 मध्ये फवाद खान आणि कॅटरीना कैफ यांच्यासोबत त्यांचा रात बाकी हा चित्रपट सुरू होणार होता, पण उरी हल्ल्यामुळे पाकिस्तानी कलाकारांवर बंदी आली आणि धर्मा प्रोडक्शनचा हा प्रोजेक्ट अर्ध्यावरच बंद पडला. पण aditya dhar हरले नाहीत. त्यांनी त्याच उरी हल्ल्यावर चित्रपट बनवायचं ठरवलं. 2019 मध्ये उरी the surgical strike release झाला आणि इतिहास घडला. 358 कोटींची कमाई करत या चित्रपटाने विकी कौशल आणि aditya dhar या दोघांचंही नशीब पालटलं. स्वतःचा B62 studio सुरू करून त्यांनी आर्टिकल 370 सारखा फक्त 20 कोटीतला चित्रपट 100 कोटींच्या पार नेला. आणि आता 2025 मध्ये आलेल्या धुरंधरने तर कहरच केलाय. जगभरात 800 कोटीहून अधिक कमाई करून हा चित्रपट 2025 मधील सर्वात मोठा ब्लॉकबस्टर ठरण्याच्या मार्गावर आहे. विशेष म्हणजे aditya dhar यांच्या 2 चित्रपटांनी मिळून 1200 कोटींचा आकडा पार केलाय. धुरंधरचा दुसरा भाग 19 मार्चला येतोय. aditya dhar यांचा 20 वर्षांचा प्रवास सांगतो की तुमची कथा चोरली जाऊ शकते, पण तुमचं टॅलेंट आणि जिद्द कोणीही चोरू शकत नाही. तुम्हाला aditya dhar यांचा कोणता चित्रपट सर्वात जास्त आवडला, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच फिल्मी अपडेट्ससाठी आम्हाला फॉलो करा.